राहुल गांधींच्या निवडणूक फिक्सिंगच्या आरोपांना फडणवीसांनी सडेतोड उत्तर दिलंय. जनतेने ज्यांना नाकारलं ते आता जनादेशाला नाकारतायत असं टीका फडणवीसांनी केलंय. पुराव्यासह राहुल गांधींचे आरोप फेटाळणारा फडणवीसांनी लेख हा प्रकाश फडणवीसांचा लेख हा प्रकाशित झालाय. राहुल गांधींचा लेख छापणाऱ्या तीन वृत्तपत्रांमध्येच मुख्यमंत्री फडणवीसांनी हा लेख या ठिकाणी प्रदर्शित केलाय. युपीए सरकारच्या काळातील आकडेवारी जाहीर करत फडणवीसांनी राहुल गांधींना उत्तर दिलं. राहुल गांधींच्या आरोपावर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा चोख असं प्रत्युत्तर दिलेलं आहे. राहुल गांधी यांच्या आरोपानंतर आता देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा लेखाच्या माध्यमातून प्रत्युत्तर दिलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिले. तर देवेंद्र फडणवीस यांनी कशा प्रकारे राहुल गांधींना प्रत्युत्तर दिलेलं आहे ते एकदा पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बिहार विधानसभा निवडणुकीत पराभव दिसत असल्यानं राहुल गांधींकडून खोटे आरोप, बंदूक घेतलेला नक्षलवादी संपवणं सोपं पण अर्बन नक्षली संपवायला वेळ लागतो असं राहुल गांधींना उत्तर दिलंय. भारत जोडो यात्रेत नक्षली संघटनांचा सहभाग होता, फडणवीसांनी याची आठवण सुद्धा करून दिली. एकोणीसशे पन्नास पासून काँग्रेसनं निवडणूक आयुक्तांच्या थेट नियुक्त्या केल्या, त्याचं काय असा सवाल सुद्धा यावेळी राहुल गांधींना केलेला आहे. विधानसभा निवडणुकीत चाळीस लाख एक्क्याऐंशी हजार मतदारांपैकी सव्वीस लाख शेहेचाळीस हजार युवा मतदार आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात त्रेसष्ट लाख नवीन मतदार आहेत असं सुद्धा फडणवीसांनी लेखच्या माध्यमातून सांगितलं. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात पंच्याहत्तर लाख नवीन मतदार आहेत. दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात एक कोटी नवीन मतदार आहेत. म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये काहीतरी दिव्य घडले असं अजिबात नाही असं सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी यावेळी म्हटलंय. दोन हजार चार लोकसभेपेक्षा विधानसभेत पाच टक्के अधिक मतदान, दोन हजार नऊ मध्ये चार टक्के अधिक, दोन हजार चौदा मध्ये तीन टक्के अधिक, दोन हजार एकोणीस मध्ये एक टक्का अधिक, दोन हजार चोवीस मध्ये चार टक्के अधिक. त्यामुळे पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये काहीही नवीन घडलं असं नाही असं सुद्धा यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. युपीए सरकारच्या काळातील आकडेवारी संदर्भात या आकडेवारी जाहीर करत आता पुराव्यासहित यावेळी हा लेख प्रदर्शित झाला. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले. सुशांत, आपण पाहतोय खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिला लेखाच्या माध्यमातून. विशेष म्हणजे यावेळी काही महत्त्वाची आकडेवारी सुद्धा या लेखामध्ये पाहायला मिळते. काय सांगाल सविस्तर यावर?
करण, खरं तर काल राहुल गांधी यांनी लेख लिहिले होते तीन वृत्तपत्रात आणि त्यामध्ये त्यांनी टीका केली होती. आता भाजपचं कसं महाराष्ट्रात सरकार आलेलं आहे, कशा पद्धतीने मतदार वाढले याची आकडेवारी त्यांनी दिली होती. मात्र आता राहुल गांधींच्या याच टीकेला खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लेखातून उत्तर दिलंय. काल त्यांनी माध्यमांशी बोलताना देखील सांगितलं होतं की लेखाला लेखातून उत्तर दिलं जाईल आणि त्यानुसार आजचा ज्या वृत्तपत्रांमध्ये राहुल गांधींचे लेख प्रसिद्ध झाले होते त्याच वृत्तपत्रात देवेंद्र फडणवीस यांचे देखील लेख आलेले आहेत आणि यामध्ये त्यांनी सविस्तर आकडेवारी जी आहे ती मांडलेली आहे. ज्या पद्धतीने काँग्रेस आरोप करतंय की बोगस मतदार वाढलेले आहेत, मात्र हे मतदार आत्ता वाढलेले नाहीत. कशा पद्धतीने या आधी लोकसभा निवडणुकीच्या नंतर ज्या ज्यावेळी महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या त्या त्यावेळी मतदार वाढले त्याची त्यांनी आकडेवारी दिली. त्यामध्ये दोन हजार चारचा उल्लेख आहे, दोन हजार नऊचा उल्लेख आहे, नंतर दोन हजार चौदाचा उल्लेख असेल, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस अशा प्रत्येक लोकसभा निवडणुकीनंतर कशा पद्धतीने महाराष्ट्रात विधानसभेच्या वेळी मतदार वाढले त्याची आकडेवारी त्यांनी दिली. त्यामुळे हे काही पहिल्यांदाच घडतंय असं नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. त्याचसोबत त्यांनी राहुल गांधी यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे की राहुल गांधी यांना कोणीतरी चुकीची माहिती दिल्याचं देखील त्यांनी या लेखामध्ये म्हटलंय. तर दुसरीकडे बिहार निवडणुकीची स्क्रिप्ट राहुल गांधी आता तयार करत आहेत आणि त्यांना ते करावी लागेल असा आरोप देखील देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. आपण जर बघितलं असेल तर राहुल गांधी यांनी काल लेख लिहिल्यानंतर भाजप नेत्यांनी त्यांच्यावर सडकून टीका केली होती. मात्र आता स्वतः मुख्यमंत्र्यांनी याला लेखातून उत्तर दिलेलं आहे. करण.
नक्कीच सुशांत, खूप खूप धन्यवाद. या संदर्भात आगामी काळात नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र आता आकडेवारीसहित देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधींच्या या लेखाला प्रत्युत्तर दिलेलं आहे. भारत जोडो यात्रेचा मुद्दा सुद्धा यामध्ये आणलेला आहे. विधानसभा निवडणुकीत चाळीस लाख एक्क्याऐंशी हजार मतदार, ते मात्र ते मतदानाची टक्केवारी कशी वाढली अशी आकडेवारी दिलेली आहे. दोन हजार चार आहे, दोन हजार नऊ, चौदा, एकोणीस या सर्व मागच्या अनेक वर्षांच्या निवडणुकांच्या आकडेवारीचा उल्लेख सुद्धा यावेळी करण्यात आलेला आहे. तर देवेंद्र फडणवीस यांनी आता प्रत्युत्तर दिलेलं आहे. राहुल गांधींच्या आरोपांना फडणवीसांनी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे की लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीमध्ये कशा प्रकारे मतदानाचा टक्का वाढला हे मागच्या अनेक वर्षाचा इतिहास आहे, त्यामुळे या यावेळी काही फारसं काही वेगळं झालं नाही असं सुद्धा यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी लेखाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर राहुल गांधी यांनी सुद्धा आकडेवारी जाहीर केलेली आहे, ते सुद्धा एकदा पाहूयात. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीत मतदार आठ कोटी अठ्ठ्याण्णव लाख, दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत मतदार नऊ कोटी एकोणतीस लाख, नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मतदार नऊ कोटी सत्तर लाख असं यावेळी आता राहुल गांधी यांनी सुद्धा आकडेवारी जाहीर केलेलं आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पाच वर्ष या पाच वर्षात एकतीस लाख नवे मतदार, तर चोवीस ते नोव्हेंबर, खरं तर मे ते नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये पाच महिन्यात एक्केचाळीस लाख नवीन मतदार आले अशा प्रकारचा आरोप आता यावेळी राहुल गांधींनी केला आहे. आपण पाहतोय वर दोन हजार चोवीसच्या विधानसभेवर वाढलेल्या मतदानाचा आक्षेप आहे. दोन हजार नऊचं वर्ष संध्याकाळी पाचपर्यंत साठ टक्के इतकं मतदान झालं. अंतिम मतदान एकोणसाठ पूर्णांक पन्नास टक्के झालं, शून्य पूर्णांक पाच शून्य एवढा टक्क्यांचा फरक होता. दोन हजार चौदामध्ये मात्र संध्याकाळी पाचपर्यंत बासष्ट टक्के मतदान झालंय, त्यावेळी अंतिम मतदान हे त्रेसष्ट पूर्णांक आठ शून्य आठ इतकं झालंय, तर फरक होता एक पूर्णांक शून्य आठचा. दोन हजार एकोणीसमध्ये मात्र संध्याकाळी पाचपर्यंत साठ पूर्णांक शेहेचाळीस टक्के इतकं मतदान झालं, अंतिम मतदान मात्र एकसष्ट पूर्णांक दहा टक्के इतकं झालंय आणि फरक मात्र शून्य पूर्णांक चौसष्ट टक्क्यांचा आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये संध्याकाळी पाचपर्यंत अठ्ठावन्न पूर्णांक बावीस टक्के इतकंच मतदान झालं, मात्र अंतिम मतदानामध्ये फरक तफावत दिसते, सहासष्ट पूर्णांक शून्य पाच टक्के इतकं मतदान झालं. म्हणजेच या शेवटच्या जो एक तासाचा वेळ असतो त्या वेळेमध्ये मात्र सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के जवळपास आठ टक्क्याच्या जवळजवळ मतदान झालंय असा आरोप यावेळी आता राहुल गांधींनी केलाय.
पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी सुशांत सावंतकडे जाणार. सुशांत, आपण पाहतो राहुल गांधी यांनी सुद्धा आकडेवारी जाहीर केली. अगदी दोन हजार नऊ, चौदा, एकोणीस, चोवीस यावेळी संध्याकाळच्या एक तासामध्ये कशा प्रकारचं मतदानाचं स्वरूप होतं, अगदी शून्य अर्धा टक्का, एक टक्का, दीड टक्का इतक्यापर्यंत होतं. मात्र यंदाच्या निवडणुकीमध्ये तब्बल जवळपास आठ टक्क्याच्या जवळपास मतदानाचा टक्का वाढला अशी कालची आकडेवारी आता समोर येते. काय सांगेल याबद्दल सविस्तर?
कारण ज्यावेळी विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले त्यानंतर काँग्रेसचा थेट आरोप होता की कशा पद्धतीने शेवटची जी वेळ होती त्यावेळी मतदान वाढलं आणि मतदान हे मतदान जे आहे ते बोगस मतदान असल्याचा थेट काँग्रेसने आरोप केला आणि काँग्रेस या संदर्भात कोर्टात देखील गेलेली आहे. मात्र इथे देवेंद्र फडणवीस यांनी तोच उल्लेख केलेला आहे की याआधी देखील कशा पद्धतीने मतदार वाढलं मतदान वाढलं आणि मतदार देखील वाढलेत याची आकडेवारी त्यांनी लेखामध्ये मांडलेली आहे. यामध्ये आपण जर प्रामुख्याने बघितलं असेल तर त्यांनी जो राहुल गांधी यांनी आरोप केला होता की निवडणूक आयोगाचे आयुक्त अधिकारी जे असतील कशा पद्धतीने मनमर्जी सरकारने चालवली, त्यावर देखील देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य केलेलं आहे की याआधी देखील एकोणीसशे पन्नास पासून ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाचे आयुक्त जे नेमले जात होते ते काँग्रेसच्या मर्जीने नेमले जात होते. मात्र यावेळी लोकशाहीचा वापर करण्यात आला. ज्यावेळी आयुक्त नेमले जात होते त्यावेळी विरोधी पक्षाला देखील विचारात घेतलं गेलं असं देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या लेखामध्ये म्हटलंय. त्यामुळे राहुल गांधी यांनी जे जे आरोप केले त्या आरोपांना देवेंद्र फडणवीस यांनी त्याच पद्धतीने उत्तर दिलेलं आहे, आकडेवारी मांडलेली आहे, कशा पद्धतीने निवडणूक आयोगाचे आयुक्त नेमले गेले याचा दाखले त्यांनी दिलेले आहे. त्यामुळे राहुल गांधी यांच्या टीकेला देवेंद्र फडणवीस यांनी आता उत्तर दिलेलं आहे. आता काँग्रेस नेमकं यावर काय बोलणार आहे हे बघणं महत्वाचं आहे. मात्र काँग्रेसचा सातत्याने हाच आरोप आहे की ज्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका झाल्या त्यामध्ये कशा पद्धतीने बोगस मतदार वाढवले गेले जेणेकरून त्याचा भाजपला फायदा होईल आणि त्या दृष्टिकोनातून भाजपला फायदा झाल्याचा देखील आरोप काँग्रेसने केलाय. आता काँग्रेस कोर्टात देखील गेलेला आहे. मात्र आता बिहारच्या निवडणुकांमध्ये देखील असाच एक प्रयोग केला जाईल असं राहुल गांधी यांनी संशय व्यक्त केला होता.
अगदी
त्या टीकेला देखील देवेंद्र
नक्कीच सुशांत, आगामी काळात या संदर्भात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.